आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
राज्य सरकारने गोमातेला राजमातेचा दर्जा दिल्यानंतर नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील राहुड या गावी मोठा जल्लोष करण्यात आला असून स्थानिक नागरिकांनी व गोमाता प्रेमींनी गायीची छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर सुहासिनी पूजा व औक्षण केले. उपस्थितांनी गोमातेची सामूहिक आरती केली. यावेळी गोरक्षक व गोसेवकांनी मोठा जल्लोष केला. यावेळी गोप्रेमी, गोसेवक व गोरक्षक व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राज्य सरकारचेही आभार मानण्यात आले. गोमातेला राजमातेचा दर्जा मिळावा यासाठी, गोमातेला राजमातेचा दर्जा मिळावा यासाठी महाराष्ट्र प्राणी कल्याण कायदा संनियंत्रण समितीचे उपसमिती अध्यक्ष अशोक जैन यांनी सतत राज्य सरकारकडे पाठपुरावा केला होता व अखेर राज्य सरकारने या पाठपुराव्याची दखल घेऊन गोमातेला राजमातेचा दर्जा दिला. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.
योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल स्वशक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. या ठिकाणी आपला आज या राहुड गावामध्ये आपल्या महाराष्ट्र शासनाने गोमातेला राजमातेचा दर्जा दिल्याबद्दल या ठिकाणी आपल्या गावातील सर्व गोप्रेमी मंडळी, सर्व आबाल वृद्ध, शेतकरी, माता, महिला, बालगोपाळ या ठिकाणी जमा होऊन गोमातेचे या ठिकाणी विधिवत पूजन करण्यात आलेलं आहे. तसेच आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, हिंदू धर्मामध्ये गाईला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि त्या महत्त्वाची जाण ठेवून महाराष्ट्र शासनाचा हा फार मोठा चांगला निर्णय झालेला आहे. त्या निर्णयाचा आम्ही सर्व राहुड ग्रामस्थवासी या ठिकाणी शासनाचा आभार व्यक्त करतो आणि असाच आपला संपूर्ण धर्माने या ठिकाणी हिंदू धर्माने गोमातेबद्दल प्रेम बाळगून सगळ्यांनी गोमाताची सेवा आजपासून करण्याची आम्ही या ठिकाणी प्रतिज्ञा घेत आहोत. रामकृष्ण हरी. बोला गोमाता की, सनातन हिंदू धर्म की, छत्रपती शिवाजी महाराज की.